अकोल्यातील गितानगर अकोली येथे काल संध्याकाळच्या सुमारास झालेल्या जोरदार पावसामुळे एका कुटुंबावर मोठं संकट ओढवलं आहे. विजय बागडे यांच्या घराचे या पावसामुळे मोठ्या नुकसान झाले असून प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मुकेश ढोके.
अकोला जिल्ह्यातील गितानगर अकोली बुजुर्ग येथे काल सायंकाळच्या सुमारास जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे विजय बागडे यांच्या घरामध्ये पाणी शिरले आणि मोठे नुकसान झालेत. घरात टीव्ही, कॉम्प्युटर यांसारख्या वस्तू पाण्याखाली आल्यात, ज्यामुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. विजय बागडे यांचा मुलगा फार्मसीचे शिक्षण घेत असून त्याची महत्त्वाची पुस्तके आणि शैक्षणिक साहित्य देखील पाण्यात भिजले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे झालेले नुकसान मोठे होते. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि बागडे कुटुंबियांना धीर दिलाय. आता स्थानिक नागरिक आणि स्वतः विजय बागडे यांनी प्रशासनाकडे मदतीची मागणी केली आहे. त्यांनी तत्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून त्यांना या संकटातून बाहेर पडता येईल.
ही होती अकोल्यातील गीतानगरमधून आलेली बातमी. जोरदार पावसामुळे विजय बागडे यांच्या घराचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.